कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या खासदार विकास निधीतून साकार होणाऱ्या नक्षत्रवन उद्यान कामाचा भूमिपूजन सोहळा तसेच अंबरनाथ नगरपालिका व खेड सेक्शनच्या मधील सर्वांच्या लाडक्या नगरसेविका सौ वीणा पुरुषोत्तम उगले यांच्या प्रयत्नाने साकार झालेल्या हेरंब प्रवेशद्वार व सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पण सोहळा सोमवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी खेड सेक्शन हेरंब मंदिरजवळ करण्यात आला. या कार्यक्रमास माननीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, डॉक्टर बालाजी किनीकर, अंबरनाथचे कार्यसम्राट श्री अरविंदजी वाळेकर साहेब, अंबरनाथ नगर अध्यक्ष सौ मीना मनीषाताई वाळेकर, सुनील चौधरी, श्री राजेश शिर्के, माननीय श्री पुरुषोत्तम उगले, श्री उपवन अधिकारी सौ मालती पवार, शशिकला दोरुगुडे, संदीप बराडे, सुभाष साळुंके, गणेश कोतेकर व इतर मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात ज्येष्ठ नागरिकांचा व उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व अरविंदजी वाळेकर यांनी अंबरनाथमधील विकास कामाचा आढावा सादर करून श्री पुरुषोत्तम उगले व सौ वीणा उगले या दोन्ही उभयतांची प्रशंसा केली. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री विजय लेले, सुहास सुभेदार, विठ्ठल कुलकर्णी, निलेश पाताडे, प्रमोद कुलकर्णी, महेश मोरे, कमलेश कोशे, किशोर सावंत, दादा वराडकर, सदानंद राणे, राजेश सोनवणे यांनी मोलाचे सहकार्य केले. उपस्थित नागरिकांनी पुरुषोत्तम उगले व सौ वीणा उगले यांनी केलेल्या व करत असलेल्या कामाची प्रशंसा करून त्यांना पुढील वा वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी कल्याण लोकसभा मतदारसंघाचे लाडके आणि कार्यसम्राट खासदार सन्माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे यांच्या शुभहस्ते या खेर विभागामध्ये नक्षत्र वन उद्यान ह्या वन उद्यानाचा भूमिपूजनाचा सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या खेर विभागामधील भव्य अशा प्रकारे अंबरनाथ शहराचं भूषण ठरावं असं हेरिटेज लुकचं प्रवेशद्वार, हेरंब प्रवेशद्वार, त्याचासुद्धा लोकार्पण सोहळा या ठिकाणी माननीय खासदार साहेबांच्या हस्ते पार पडलेला आहे. त्याचप्रमाणे अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून ह्या खेर विभागामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा सुंदर अशा प्रकारचा रस्ता या विभागाच्या नगरसेविका सौ मीना पुरुषोत्तम उगले यांच्या माध्यमातून झाला.
त्याचा सुद्धा लोकार्पण सोहळा माननीय खासदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे. या सर्व कार्यक्रमाकरता आमच्या खेर विभागातील सर्व रहिवासी, सर्व मंडळी की जी नेहमीचसाठी चांगल्या कार्यासाठी नेहमीच आमच्या पाठीशी असतात, त्या सर्वांचं खूप अशा प्रकारचं मार्गदर्शन, खूप सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. आणि इथून पुढं सुद्धा वेळोवेळी या सर्वांचं सहकार्य निश्चितच आम्हा उभयतांना लाभेल अशी मी हेरंबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या हातून सुद्धा अशीच विकासाची कामं घडत राहो ही सुद्धा प्रार्थना करतो. आणि हे नक्षत्र उद्यान थोड्याच काही दिवसामध्ये त्या अंबरनाथ शहराचं भूषण ठरावं, एक अनोखी भेट या अंबरनाथ शहराला माननीय खासदार साहेबांच्या माध्यमातून मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रगती ही त्यांनी चांगली केलेली आहे आणि सगळे खेर सेक्शनचे लोक त्यांना खूप मानतात आणि ते खूप चांगले वाटचाल करतात, त्यासाठी आमचा नेहमी त्यांना.
इथं फक्त ट्रक आणि अ, खूप घाण साचलेली होती आणि यांनी अ, खूप छान उपक्रम हाती घेतलाय आणि लोकांसाठी तर अ, खूपच छान उपक्रम आहे हा. त्यामुळे अंबरनाथची शान नक्कीच वाढेल.
केली होती त्यांच्याकडे, पण त्यांनी त्या संधीचं सोनं केलंय आणि अतिशय साधी व्यक्तिमत्व असलेली व्यक्ती आता असाधारण असं वनक्षेत्र निर्माण करून आणि बाग देऊन आम्हा सगळ्यांनाच आनंद देतील याच्यात मला असं असं मी अपेक्षा करते आणि आम्ही सगळे नक्कीच आनंदी होऊ ह्याकरता एकदा मी त्यांना धन्यवाद व्यक्त करते आणि दोघंही उभयतांचे मी आभार.
आमच्या समोरचीच ही जागा आहे आणि त्यामुळे असं वाटायचं की अरे इथे हे काय चाललंय, पण उगले महाराजांनी आणि नगरसेविका त्या दोघांनी मिळून खूप छान काम केलं. पहिल्यांदा वाटायचं अरे काय करणार, पण आता असं लक्षात येत आहे प्रत्येक नगरसेवकाची अहमिका चाललेली आहे, कोण जास्त चांगलं काम करतो, कोण जास्त काम करतो, आणि त्याचा उपयोग आम्हाला सगळ्या अंबरनाथकरांनाच होतोय, ह्याचा खूप आनंद वाटतोय.
आणि अ, खेर सेक्शनचं जे प्रवेशद्वार अ, त्यांनी जे छानपैकी उभारलंय ते आमच्या खेर सेक्शनची एक खूप मोठी शान झालेली आहे. आणि बाकीच्या पूर्ण वाटचालीसाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि वीणाताई आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे आमचं कायमचं ब्रीद वाक्य त्यांना राहणारच आहे. खूप खूप अभिनंदन दोघांचंही, दोघांचंही खूप खूप
छान कामं करतो, पण तुमचं सगळ्यांचं आम्हाला सहकार्य पाहिजे.
सर्वांचे आवडतं व्यक्तिमत्व म्हणजे उगले साहेब. केव्हाही कोणत्याही क्षणी काही असेल अडचण तर आम्ही त्यांना हक्काने फोन करतो आणि त्याची दखल घेऊन ते तात्काळ ते आमच्या अडचणीचं निराकरण करतात. त्यामुळे आमच्या विभागात सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणजे सौ उगले मॅडम आणि श्री उगले महाराज. तसंच हे नक्षत्र वन उद्यान प्रकल्प हा आम्हाला सगळ्यांना अत्यंत आवडलेला तयार केला, त्याबद्दल आमच्या खेर सेक्शन वासियांतर्फे त्यांचे मी मनपूर्वक आभार
पक्षाने जे आज का विकास कामाचा धडाका लावला त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
फार अंबरनाथची सुधारणा होत चाललेली आहे. पूर्वी जसं अंबरनाथ जुनं होतं तसं नाही राहिलेलं आहे. सांगेल ते काम फटाफट होत आहे आणि आमच्या उगले साहेबांना जर काही सांगितली, सूचना केली तर ते अंमलात शंभर टक्के आणतात.
तो इतना स्वच्छता किया, इतना साफ सफाई किया, इतना कोई कोई दूसरा कोई नेता अभी तक नहीं किया. इसलिए मेरा खुद एक्सपीरियंस से मैं बोल रहा हूँ, जब तक वो एक खेर सेक्शन का लीडर बनते रहेगा तब तक मैं उनका साथ रहेगा. आगे बढ़ो.
नक्षत्र वन उद्यान उभारण्याचं काम करणार आहे, त्याकरता हेरंब रहिवासी संघ आम्ही त्यांचे अतिशय आभारी आहोत आणि पुढील वाटचालींकरता त्यांच्या त्यांना आमच्या सर्व
शिवमंदिरच्या इकडे सात आठ एकर जागा आहे, तिथे आपण गार्डन डेव्हलप करतोय, त्याची काम सुरू झालंय. एक आपण indoor stadium, indoor plus outdoor stadium, synthetic track, त्याचंही आता काही दिवसामध्ये होईल. ते पाचशे सिटिंगचं ऑडिटोरियम, त्याचंही आता भूमिपूजन होणार आहे, जेणेकरून आपल्याला नाटक वगैरे जे रसिक प्रेक्षक असतात त्यांना ठाणं, डोंबिवली, वाशी अशा ठिकाणी आपल्याला जावं लागतं. पण यापुढे आपल्याला ते सुख जे आहे ते अंबरनाथ अंबरनाथ रायफल शूटिंग रेंज एका वर्षामध्ये आम्ही उभी केली आणि येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये सगळे मेन रस्ते जे आहेत आणि कनेक्टिंग रोड जे आहेत ते सगळे सिमेंट कॉन्क्रीट आणि युटीडब्ल्यू टीचे पूर्ण होणार आहेत. म्हणजे हे आजूबाजूच्या, नेहमी मी बोलतो की अंबरनाथ करून शिकण्यासारखं खूप काही असतं. आजूबाजूच्या महानगरपालिका जरी असल्या तरीही अंबरनाथ या सगळ्या महानगरपालिकेमध्ये अव्वल दर्जाचं आहे.